हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये गरोदर महिलेने प्रेग्नेन्सीमध्ये प्रवास करताना कोणती काळजी घ्यावी याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. गरोदरपणात पहिल्या तिमाहीत प्रवास करणे टाळावा असे डॉक्टर सांगतात, परंतु काही कारणावरून प्रवास करावा लागत असेल तर या गोष्टींची काळजी नक्की घ्या. पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गरोदरपणात प्रवास करणे योग्य की अयोग्य हे जाणून घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या डॉक्टरांनी प्रवासाची परवानगी दिली तरच तुम्ही प्रवास करावा. असे म्हटले जाते की गर्भधारणेच्या सुरुवातीच्या दिवसात आणि शेवटच्या काही आठवड्यातच प्रवास करणे योग्य आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तुमचा रिपोर्ट नॉर्मल नसेल तर तुम्ही प्रवास करणे टाळावा. तुम्ही प्रवासाला गेलात तरी डॉक्टरांच्या संपर्कात राहावे. लांबच्या अंतराचा प्रवास टाळावा. अशा अनेक महिला आहेत ज्या कामानिमित्त घरापासून हजारो किलोमीटर दूर राहतात आणि सण आला की घरी जायला येतात. जर तुम्हीही घरापासून हजारो किलोमीटर दूर राहत असाल तर तुम्ही गरोदरपणात प्रवास करणे टाळावे. असे म्हटले जाते की सातव्या ते नवव्या महिन्यामध्ये प्रवास करणे आई व बाळासाठी हानिकारक असू शकते, म्हणून तुम्ही लांबचा प्रवासही टाळावा व डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावा. प्रेग्नेन्सीमध्ये जर तुम्ही प्रवास करत असाल तर स्टॉप घेत प्रवास करावा. गरोदरपणात सतत प्रवास केल्याने आईबरोबरच बाळाचेही नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्ही लांबच्या प्रवासाला जर जात असाल तर सतत प्रवास करणे टाळावे. प्रवास करताना काही अंतरावर थांबत थांबत प्रवास करावा. यामुळे शरीराला आराम मिळतो आणि बाळाचे कोणतेही नुकसान होण्याची भीती नसते. प्रवासादरम्यान एकाच स्थितीत बसणे देखील टाळावे. जड वस्तू उचलणे टाळावे. सण उत्सवात कोणी घरी जायला निघाले तर तो व्यक्ती सोबत भरपूर सामान घेऊन जातो. जर तुम्ही गरोदरपणात जड सामान घेऊन निघाले असाल तर तुम्ही ते उचलणे टाळावे. त्यामुळे गरोदरपणात कमीत कमी सामान घेऊन प्रवास करावा. जर तुम्ही गरोदरपणात प्रवास करत असाल तर काही गोष्टी सोबत ठेवाव्यात. तुमचे व बाळाचे आरोग्य लक्षात घेऊन तुम्ही आवश्यक औषधे, पौष्टिक अन्न आणि कोमट पाणी सोबत ठेवावे. प्रवासामध्ये बाहेरचे व अस्वच्छ अन्न खाणे टाळावे. घरचे जेवणच जेवावे. प्रवासाला निघण्यापूर्वी तुम्ही फक्त आरामदायकच कपडे घालावे. याशिवाय गरोदरपणात खडबडीत रस्त्यावरून प्रवास करणे टाळावे. याशिवाय गर्दीपासूनही दूर राहावे. प्रवास करताना आपल्यासोबत कोणीतरी मोठे व अनुभवी व्यक्ती सोबत असावे. वरील सर्व गोष्टींची काळजी घेऊनच प्रवास करावा व गरोदरपणातील अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.